एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच एस टू के.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S to K.
Mobile number अठ्ठ्याण्णव बावीस एकोणचाळीस एकोणऐंशी चौऱ्याहत्तर.
जिल्ह्यात पाच व सहा जानेवारीला तुरळक ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता. नागपूर येथील प्रादेशिक हवामान केंद्राने वर्तवला अंदाज. नागपूर येथील प्रादेशिक हवामान केंद्राने पुढील पाच दिवसांचा हवामानाचा अंदाज वर्तवला असून यानुसार पाच व सहा जानेवारीला जिल्ह्यात तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर जिल्ह्यात सात ते नऊ जानेवारीला हवामान कोरडे व आकाशात ढगाळ वातावरण राहणार असल्याची शक्यता वर्तवली आहे. या पार्श्वभूमीवर बुलढाणा येथील कृषी विज्ञान केंद्राचे विषय विशेषज्ञ मनेश यदुलवार यांनी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पिकासंदर्भात व जनावरांसंदर्भात घ्यावयाच्या काळजीबाबत सल्ला दिला आहे.
बुलढाणा जिल्ह्यामध्ये दिनांक पाच आणि सहा जानेवारी रोजी तुरळक ठिकाणी अगदी हलक्या ते हलक्या स्वरूपाच्या अवकाळी पावसाची शक्यता वर्तविण्यात आली आहे. त्यानंतर दिनांक सात ते नऊ जानेवारी दरम्यान जिल्ह्यामध्ये कोरडे हवामान राहण्याची शक्यता आहे. तसेच या पाच दिवसाच्या कालावधीमध्ये जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी आकाश अंशतः ते पूर्णतः ढगाळ राहण्याची सुद्धा शक्यता यावेळी वर्तविण्यात आलेली आहे. या पाच दिवसीय हवामानाच्या अंदाजाच्या पार्श्वभूमीवरती जिल्हा कृषी हवामान केंद्र, कृषी विज्ञान केंद्र बुलढाणाचा हवामान आधारित कृषी सल्ला हा पुढील प्रमाणे आहे. शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतामध्ये सध्या ढगाळ हवामान परिस्थिती, रात्रीच्या वेळी किमान किमान तापमानात होत असलेली घट यामुळे शेतामध्ये असलेल्या हरभरा पिकावरती घाटे अळीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात आढळून येतो आहे. याच्या नियंत्रणासाठी शेतकऱ्यांनी एकात्मिक कीड व्यवस्थापन पद्धतीचा अवलंब करावा. तसेच त्यानंतर कपाशी पिकाची फरदड शेतकऱ्यांनी घेऊ नये. शेवटच्या वेचणीनंतर शेतकऱ्यांनी ताबडतोब हरभरा काप कपाशी पिकाची कापणी करावी. तसेच गहू पिकाला पिकाच्या वाढीच्या निर्णायक अवस्थेमध्ये पाण्याचा ताण बसणार नाही याची सुद्धा शेतकऱ्यांनी यावेळी काळजी घ्यायची आहे. त्यानंतर शेतकऱ्यांनी सध्याच्या हवामान परिस्थितीमध्ये त्यांच्याकडे असलेल्या जनावरांची सुद्धा यथायोग्य काळजी घ्यावी का जेणेकरून थंडीपासून जनावरांना इजा पोहोचणार नाही.